शिवकन्या, मी तुला एक प्रश्न विचारतो.
अहो सोनू पप्पा, तुम्हाला कोणता प्रश्न विचारा, मला सगळ्या प्रश्नाचे उत्तर येते.
सांग बर मग, आकाशात किती तारे येत?
अहो सोनू पप्पा, मला आहे ना लय काम आहे, मी तुमच्यासारखी नारी काम चोट नाहीये.
असं तू तर लय म्हणत होती की अं, तुला सगळ्या प्रश्नाची उत्तर येते. आता सांग ना मग, किती तारे येत आकाशात?
ऐका मग.
सांग मग.
चार लाख तीन हजार दोनशे तीस.
काही बी का उचलली जीवन लावली टाळ्याला.
अहो भरोसा नाही तर मोजून पा.
आसन आसन आसन.
मला सगळ्या प्रश्नाची उत्तर येते. मायातले कुठून कुठून टॉयलेट भरेले.
काय भरेले टॉयलेट?
हा.
सरकारी शाळेमध्ये शिकायला नको वाटते, सरकारी दवाखान्यात जायला नको वाटते, पण नवरा मात्र तुला सरकारी नोकरीवाला पाहिजे. वा ग सुंदरा वा.
अहो, मी मेल्यानंतर ना तुम्ही दुसरं लग्न करणार ना?
काय बडबडलाय स्वाती तू? डोकं ठिकाणावर आहे का तुझं तुझा?
अहो, तुमच्या सुखदुःखात, तुमच्या चांगल्या वाईट काळात तुम्हाला साथ देणार दुसरं कोणतर पाहिजे ना.
नाही माझ्या पाखरा, मेल्यानंतर सुद्धा माझी एवढी काळजी.
हम्म. तर मग प्रॉमिस द्या की मी मेल्यानंतर ना तुम्ही दुसरं लग्न करणार.
बर, मी करेन दुसरं लग्न.
हम्म. लग्न झाल्यानंतर ना तुम्ही तिला ह्या घरात घेऊन येशील ना?
मी तिला या घरात घेऊन येईन, पण तिला आपली खोली वापरायला येणार नाही.
हम्म. मग तुम्ही तिला आपल्या गाडीवर फिरवणार ना?
हे, त्या गाडीवर फक्त तू बसल्यास तिथं तुझाच हक्क आहे. तिला मी ना फार तर दुसरी स्कूटी घेऊन देईन.
हम्म. मग तुम्ही तिला माझे दागिने घालशील?
त्या दागिन्यांना तुझ्या आठवणी आहेत, मी ना तिला नवीन दागिने घेऊन देईन.
हम्म. आणि तिने माझी चप्पल घातली तर?
हे, ती घालू शकत नाही चप्पल.
का?
अगं तुझी साईज सहा आहे आणि तिची साईज आठ आहे.
ये फंस गया सी एम.
बरं वहिनी, चला येते मी. हे घे बाळा पैसे.
नको काकी, पैसे नको. मम्मी हिसकावून घेते पैसे, परत येताना चॉकलेट आणा.
होय ग, तुला भीती वाटत नाही मी कुठल्या तर पोरगीला पळवून घेऊन जाईल म्हणून?
अहो, तुमच्या माग कुत्र्याशिवाय कोण येऊ शकत नाही.
उगीच सासूबाईंचं नाव खराब करून ठेवलंय बरं का. टोमणे मारण्यात तर नवरा एक नंबरला आहे.
होय हो ताई, लहानपणी जेव्हा लेकरं हसायची तेव्हा सटवाई हसते बोलतात, आणि आता जेव्हा जेव्हा आपले नवरे मधून अधून गालात हसतात त्याला काय म्हणायचं हो?
त्यांना सटवी हसवते ती सटवी.
फक्त पुरुषांनाच दुसऱ्यांच्या बायका चांगल्या नाही वाटत, बायकांना सुद्धा दुसऱ्यांचेच पुरुष सत्यवान, गुणवान, धनवान, सभ्य, स्मार्ट वाटतात. कोणी कोणापेक्षा कमी नाही.
कोणतीच बायको भांडखोर नसते, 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 नसते. तिला नवराच भांडखोर.
मित्रा, दारू पिऊन गटारीत पड, पण कुठल्या पुरीच्या प्रेमात पडू बाबा.
तुम्हाला माहितीये का, बायकांच्या जीवनात दोनच काम असतात. एक, नवऱ्याचा मूड खराब झाला तर तो चांगला करणे.
दुसरा, नवऱ्याचा मूड चांगला असेल तो खराब.
कोण म्हणलं बायच्या पोटात गोष्ट टिकत नाही? सांगा बरं मला, कोणत्या बाईनं लग्नाच्या अगोदरचं प्रेम तिच्या नवऱ्याला सांगितले? सोपं ना.